अभयनगरमध्ये कौटुंबिक वादातून पतीने पत्नीला लाकडी बॅटने बेदम मारहाण केल्याची घटना घडली. सदरचा प्रकार शनिवार दिनांक तीस मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास घडले. या प्रकरणी सौ प्राजक्ता बाळासाहेब शेंडगे वय वर्ष सव्वीस राहणार अभयनगर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पती कपिल बाळासाहेब शेंडगे यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की जखमी प्राजक्ता शेंडगे या आपल्या कुटुंबियांसह संजयनगर परिसरातील अभयनगरमध्ये राहतात. प्राजक्ता यांचे संशयित पती कपिल यांच्यासोबत त्यांचं भांडण झालं होतं. शनिवार दिनांक तीस मार्च रोजी दुपारी साडेतीन वाजण्याच्या सुमारास प्राजक्ता राहत असलेल्या घरात येऊन शिवीगाळ करत हाताने आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली. यानंतर पार्किंगमध्ये येऊन शिवीगाळ करत लाकडी बॅटने हातावर आणि पायावर मारहाण करून जखमी केले. तुझ्या माहेरच्या लोकांना देखील मारहाण करणार, उद्या जाऊन तुझ्या आईवडिलांचे फर्निचर दुकानाचे नुकसान करून तुला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. घडलेल्या या प्रकारानंतर प्राजक्ता शेंडगे यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी संशयित पती कपिल शेंडगे याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.